गंगावेश परिसरातील श्री शाहू उद्यानासह शहरातील सर्व उद्यानांचं नूतनीकरण करावं अशी मागणी भारतीय जनता पक्षाच्या उत्तरेश्वर मंडळानं केली आहे. या मागणीचं निवेदन महापालिका अतिरिक्त आयुक्त केशव जाधव यांना देण्यात आलंय. दरम्यान उद्यान दुरुस्ती आणि देखभालीसाठी महापालिकेकडे पुरेसा निधी नसल्यानं सामाजिक सेवाभावी संस्था संघटनांनी पुढे यावं असं आवाहन जाधव यांनी केलंय. गंगावेशमधील श्री शाहू उद्यानासह शहरात चोपन्न उद्यानं आहेत. मात्र या बगीच्यांची प्रचंड दुरवस्था झाली आहे. बहुतेक सर्वच बागा किंवा उद्यानं भकास झाली असून तिथल्या खेळण्यांची मोडतोड झाली आहे. शाहू उद्यानातील ओपन जिम, लहान मुलांची खेळणी, शाहू महाराजांच्या मूर्तीभोवतीचं संरक्षक कुंपण यांची मोडतोड झाली आहे. या निमित्तानं आज भारतीय जनता पक्ष उत्तरेश्वर मंडळाच्या वतीनं उद्यानांच्या दुरवस्थेबद्दल महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त केशव जाधव यांना निवेदन देण्यात आलं. शहरातील सर्वच उद्यानांची दुरुस्ती आणि नूतनीकरण करावं अशी मागणी भाजप कार्यकर्त्यांनी केली. मात्र उद्यानांच्या देखभाल दुरुस्तीसाठी महापालिकेकडे पुरेसा निधी नाही, त्यामुळे स्वयंसेवी संस्था संघटनांनी उद्यानांच्या देखभालीसाठी पुढे यावं असं अतिरिक्त आयुक्तांनी आवाहन केलंय. यावेळी विराट चिखलीकर, संदीप कुंभार, सुनील पाटील, मयूर कदम, नरेश जाधव, राजू माने, चेतन शिंगटे यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते.